नमस्कार. लोकमान्य tilak आंनी लिहिलेल्या Geetarahasya या ग्रंथामधील जो आशय आहे तो माझ्या क्षमतेप्रमाणे मी समजावून सांगण्याचा प्रयत्न करीत आहे. सुलभ गीतारहस्यचा आजचा हा आपला पाचवा भाग आहे. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती उपकारे या भागामध्ये गीतारहस्यच्या चौथ्या भागातील जे प्रकरण आहे आधिभौतिक सुखवाद, त्याविषयीचं विवेचन आपण पाहणार आहोत. लोकमान्य म्हणतात की आध्यात्मिक पंथ आणि आधिभौतिक पंथ या दोन्ही पंथांनी समाजाचं कल्याण हा हेतू जो आहे तो मुख्य मानलेला आहे. परंतु आधिभौतिक पंथामध्ये जो विचार आहे तो बाह्य सुखाचा विचार आहे आणि आध्यात्मिक पंथामध्ये शाश्वत सुखाचा विचार आहे. आत्तापर्यंत आपण पाहिले की भारतीय तत्त्वज्ञान हे मनातील गोंधळ दूर करते, परंतु त्यासाठी एक अट आहे, ती म्हणजे मीपणा दूर करण्याची, मन शुद्ध करण्याची. आणि मन शुद्ध झाले की दृष्टिकोन उंचावतो आणि त्यामुळे जे काही मूळ तत्व आहे ते मनुष्याला हळूहळू कळू लागते आणि हेच आध्यात्मिक पंथाचे उद्दिष्ट आहे. लोकमान्य म्हणतात की हित आणि कल्याण किंवा जे सुख हा शब्द यामध्ये फरक आहे. एखाद्या गोष्टीमध्ये मनुष्याचं हित आहे म्हणजे त्यातून त्याला सुखच मिळेल असं नव्हे. उदाहरणार्थ आपण एखादं मूल जर भरपूर चॉकलेट खात असेल, त्याला त्यातून सुख मिळतंय, पण त्यामध्ये त्याचं हित नसेल तर त्याचे पालक हे त्याला अडवतील. अशा प्रकारे वागणं योग्य नाही. तर क्षणभर ते मूल रडू शकतं, कारण त्याला जे सुख वाटतं आहे ते त्याला मिळत नाही आहे. परंतु त्याच्या हिताचा विचार करून त्याच्या पालकांनी हे सांगितलेलं आहे. परंतु लोकमान्य म्हणतात की ह्या भागामध्ये आता हित आणि सुख याचा आपण एकत्रितपणे विचार करूया. आधिभौतिक पद्धतीमध्ये सिद्धांतावर भर दिला जातो, सिद्धांत तपासून पाहिले जातात. परंतु लोकमान्य म्हणतात याचा अर्थ ही जी माणसं आहेत ती फक्त स्वार्थाचाच विचार करतात असा होत नाही. त्यांचे जे ग्रंथ आहेत ते उदात्त व प्रगल्भ विचारांनी भरलेले आहेत. फक्त ते जेव्हा सुखाचा विचार करतात तेव्हा ते बाह्य सुख असतं, त्यामध्ये इतर आध्यात्मिक, पारलौकिक किंवा अदृश्य कारणं आहेत त्यांचा विचार केला जात नाही. आध्यात्मिक पंथाप्रमाणे सूक्ष्म कारणांना ते महत्त्व देत नाही. केवळ कर्माचे बाह्य परिणाम पाहून नीती अनितीचा निर्णय आधिभौतिक पंथामध्ये केला जातो. आधिभौतिक पंथाचं जर मत बघितलं तर ज्या कर्मापासून सुख मिळेल ते नीतियुक्त कर्म आणि ज्या कर्मापासून सुख मिळणार नाही किंवा दुःख मिळेल ते अनितीयुक्त कर्म असं म्हटलं जातं. आणि याचमुळे कित्येकदा जर एखाद्याच्या आयुष्यात दुःख आलं तर तो माणूस कधी कधी गोंधळून जातो की अरे मी काहीतरी पाप केलं असणार म्हणूनच हे माझ्या वाट्याला सगळं दुःख आलेलं आहे, अशी कुठेतरी मनस्थिती होते. तर ही विचारधारा आहे ती खरं पाहता आध्यात्मिक पंथाला मंजूर नाही. लोकमान्य म्हणतात की आधिभौतिक पंथाप्रमाणे नीतिशास्त्राचा निर्णय कशा प्रकारे केला जातो ते आपण पाहूया. आधिभौतिक मताचे चार प्रकार लोकमान्यांनी इथे स्पष्ट केलेले आहेत. त्यातील जो पहिला पंथ आहे त्याला लोकमान्य म्हणतात हा निव्वळ स्वार्थी पंथ आहे. त्यांच्या मते परलोक, परमार्थ किंवा आध्यात्मिक ग्रंथ हे सर्व काही खोटं आहे. जे काही आहे ते इंद्रिय सुख खरं आहे. मीपणाला जास्त महत्त्व देणारा असा हा पंथ आहे. जसं bhagwadgeeta मध्ये 16व्या अध्यायात श्रीकृष्णाने आसुरी संपत्तीची लक्षणं असलेल्या मनुष्याचं जे वर्णन केलेलं आहे त्याप्रमाणे हा पंथ आहे. मी यज्ञ करीन, मी तप करीन, मी दान करीन, मी चैन करीन, जे काही करायचं आहे ते सर्व मीच्या भोवती फिरत आहे. मरणापर्यंत अगणित चिंतेने ग्रासलेले, शेकडो आशापाशांनी बद्ध असलेले अशा या ज्या व्यक्ती असतात त्यांना केवळ इंद्रिय सुख किंवा बाह्य सुख याला महत्त्व देतात. लोकमान्य म्हणतात भारतामध्ये प्राचीन काळी चार्वाक देखील याच मताप्रमाणे होते. लोकमान्यांनी सांगितलं आहे की अर्जुनाचा जो प्रश्न आहे की मी जे काम करीत आहे ते धर्माप्रमाणे आहे की अधर्माप्रमाणे, माझ्या आत्म्याचं कल्याण त्यामध्ये आहे का, हा प्रश्न जर या पंथाच्या व्यक्तीला त्याने विचारला असता किंवा या पंथाच्या व्यक्तीने तो ऐकला असता तर त्याने अर्जुनाला वेड्यातच काढलं असतं. पृथ्वीचं राज्य तुला मिळत आहे आणि कुठल्या मूर्खासारखे प्रश्न तू विचारत आहेस, आत्म्याचं कल्याण वगैरे ह्या कोणत्या गोष्टी तू करतो आहेस, आत्मा हाच जर खरा नाही तर आत्म्याचं कल्याण आलं कुठून? तू स्वतःचं इंद्रिय सुख जे या युद्धामुळे तुला मिळणार आहे ते घेण्याचं सोडून तू या भलत्या प्रश्नांमध्ये अडकलेला आहेस असं ते म्हणाले असते. परंतु अर्जुनाने सुरुवातीलाच जे म्हटलेलं आहे की मला पृथ्वीचंच काय त्रैलोक्याचं राज्य जरी मिळालं तरी मला हे युद्ध करायचं नाही, कौरवांनी मला ठार मारलं तरी चालेल, मी त्यांच्यावर शस्त्र उगारणार नाही. तर याप्रमाणे अर्जुनाने सुरुवातीलाच या पंथाला निरुत्तर केलेलं आहे. या पंथाच्या व्यक्तीला अर्जुनाच्या प्रश्नामधील जो सूक्ष्म अर्थ आहे तोच कळणार नाही तर ते त्या प्रश्नाचं उत्तर कसं बरं देऊ शकतील. दुसरा जो आधिभौतिक पंथ आहे त्याला लोकमान्य म्हणतात दूरदर्शी स्वार्थी. या पंथाच्या मते लोकांचं कल्याण आपण करावं कारण त्यामध्ये आपलं कल्याण दडलेलं आहे. आज आपण जर लोकांना मदत केली तर उद्या आपल्याला ती मदत त्या लोकांकडून किंवा दुसऱ्या कुठून मिळू शकते. आज जर आपण कुणावर माया केली तर उद्या लोक आपल्यावर माया करतील. लोकमान्य म्हणतात की हा जो प्रकार आहे तो देखील बाह्यदृष्टीने विचार करणारा आहे. खरं तर आधिभौतिक पंथाच्या नीतिमत्तेची सुरुवात इथून होते, परंतु तरी देखील हा विचार आहे तो बाह्य दृष्टीने केलेला आहे. लोकांचे भले आपण का करावे, तर आपलं भलं त्यातून होईल, म्हणजे कुठेतरी स्वार्थालाच प्राधान्य या पंथामध्ये दिलेलं आहे. परार्थ करायचा आहे, परंतु अंतस्थ हेतू जो आहे तो स्वतःचं सुख म्हणजे स्वार्थ हा आहे. युरोपियन तत्वज्ञानी हॉब्स, हेल्वेशियस या मताचे आहेत असं लोकमान्य सांगतात. तुकाराम बुवांचा एक सुरेख अभंग या ठिकाणी उदाहरणादाखल लोकमान्यांनी दिला आहे. सासूसाठी रडे सून, भाव अंतरीचा भिन्न. म्हणजे वरून तुम्ही परार्थ करतो असं दाखवत आहात, परंतु आतला भाव जो आहे तो वेगळा आहे. आणि नीतिमत्तेचा निर्णय जो आहे तो करताना नेहमी अंतस्थ हेतू पाहणं महत्त्वाचं आहे. या बाबतीत एक पुण्य नावाची कथा आहे. दोन भाऊ असतात आणि त्यांच्या वडिलांचं निधन झाल्यावर 13व्याच्या दिवशी त्या वडिलांच्या नावाने काही दानधर्म करावा, म्हणजे त्यांच्या आत्म्याला पुण्य लाभेल या विचाराने बऱ्याच मिठाया दोन ॲल्युमिनियमच्या भांड्यांमध्ये घेऊन ते निघतात. गुलाबजाम आणि बासुंदी अशी ती मिठाई असते. एका अनाथाश्रमात ते जातात, तिथे ते नियमित देणगी देत असतात आणि अनाथाश्रमाचा जो मॅनेजर असतो त्याला सांगतात की आम्हाला आज वडिलांचं 13वं झालं, पूजा वगैरे आटपून यायला आम्हाला उशीर झाला आहे, पण आजच्याच दिवशी आम्हाला त्यांच्या नावाने दान करायचं आहे आणि तुमच्या अनाथाश्रमातल्या मुलांना आम्हाला जेवू घालायचं आहे. तो मॅनेजर म्हणतो की आत्ताच मुलांचं जेवण झालेलं आहे आणि अशाच कुठल्या तरी दुसऱ्या व्यक्तीने चांगलं जेवण त्यांना दिलं होतं, तर मुलं भरपूर जेवलेली आहेत, तर आत्ता त्यांना मी जेवण देऊ शकत नाही, हे जेवण आपण त्यांना रात्री किंवा उद्या देऊया. तर ते म्हणतात नाही, आम्हाला आमच्या समोरच द्यायचं आहे आणि वडिलांना पुण्य मिळणं आवश्यक आहे म्हणून ते आजच द्यायचं आहे. तर त्यामुळे काही पैसे ते त्या मॅनेजरला देतात आणखी, आणि तो मॅनेजर तयार होतो. आणि जी जेवलेली मुलं असतात, लहान मुलंच ती गोड पदार्थ बघून अर्थातच त्यांची भूक पुन्हा जागृत होते आणि गुलाबजाम आणि बासुंदी ते अगदी पुन्हा खातात. ती गुलाबजाम आणि बासुंदी उशिरा आणल्यामुळे थोडीशी लागलेली असते आणि त्यामुळे त्यातल्या 10-12 मुलांना विषबाधा होते आणि त्यातला एक जो लहान मुलगा असतो तो मृत्यू पावतो. आणि त्यामध्ये त्या लेखकाने म्हटलेलं आहे की हे पुण्य दुसऱ्याचं जीव घेऊन हे मिळवलेलं, हे ह्याला पुण्य म्हणतात का? तर अशा प्रकारे जो हा दुसरा वर्ग आहे दूरदर्शी स्वार्थी, त्यांना लोकमान्य म्हणतात की हा देखील बाह्यदृष्टीने सुखाचा विचार करतो. तिसरा जो प्रकार आहे आधिभौतिकवाद्यांचा, सुखावरून नीतिमत्तेचा निर्णय करणारा, त्याला लोकमान्यांनी म्हटलं आहे शहाणे स्वार्थी. त्यांचं असं म्हणणं आहे की स्वार्थ म्हणजे स्वसुख आणि परार्थ म्हणजे दुसऱ्याचं सुख, यांना एकत्रपणे आपण घेतलं पाहिजे. लोकमान्य म्हणतात की समाज हा अनेक व्यक्तींनी मिळून बनलेला आहे, त्यामुळे जर एखादी व्यक्ती दुसऱ्याचं नुकसान न करता जर स्वतःचं सुख साधत असेल तर त्यामुळे एकूण समाजाचं कल्याणच होणार आहे. परंतु हे तत्व देखील बाह्य तत्व असल्यामुळे जेव्हा हा स्वार्थ आणि परार्थ एकमेकाच्या विरोधात जाईल तेव्हा मनुष्य नेहमी स्वार्थाचा विचार करेल.
एखादा जर व्यक्ती अन्नदान करीत आहे की स्वार्थ, मी जसा जेवतो तसंच दुसऱ्यांना देखील अन्न मिळावं, परंतु जर अशी कधी वेळ आली की जंगलात गेलेला असताना थोडंसंच अन्न बरोबर आहे आणि दुसरा कोणी उपाशी मनुष्य समोर आला, याला देखील भूक लागलेली आहे, तर बाह्यदृष्टीने विचार करणारा जो मनुष्य आहे तो नेहमी पहिलं स्वतःच सुख बघेल. लोकमान्य म्हणतात, एखाद्या व्यक्तीने देशासाठी जर जीव दिला तर त्याचं ते कौतुक करतील, परंतु स्वतःवर जर अशी पाळी आली तर ते पुढे होतीलच असं नाही, कारण त्यांचा स्वार्थ आणि परार्थातली समानता जी आहे ती बघण्याची दृष्टी ही बाह्य आहे. यासाठी भारतीय अध्यात्मशास्त्रामधील भर्तृहरीने एक श्लोक लिहिलेला आहे, त्याविषयी लोकमान्यांनी दिलेला आहे आणि त्याचा अर्थ अशा प्रकारे आहे: आपला फायदा सोडून जे दुसऱ्याचं कल्याण करतात तो मनुष्य खरा सत्पुरुष आहे. जो आपला फायदा न सोडता दुसऱ्याचं कल्याण करतो तो सामान्य मनुष्य आहे. आपल्या फायद्यासाठी जो दुसऱ्याचं नुकसान करतो त्याला राक्षस म्हणायला हवं. आणि निरर्थकपणे जे दुसऱ्याचं नुकसान करतात त्यांना काय म्हणावं हे आम्हाला कळत नाही, असं भर्तृहरीने लिहिलेलं आहे. भारतीय अध्यात्मशास्त्राने लोकांच्या कल्याणासाठी स्वतःचं कल्याण दूर ठेवण्याला महत्त्व दिलेलं आहे. या बाबतीत यश म्हणजे काय भाग 2 या पुस्तकातील डॉक्टर श्रीखंडे यांनी सांगितलेली एक कथा, पॅरिस is burning पुस्तकाचा फ्रेंच लेखक जेव्हा बंगालमधील दुष्काळग्रस्त भागामधून जात होता गाडीने, तेव्हा त्याला एक कुपोषित मुलगी दिसली आणि त्यांनी म्हटलं आहे की मी गाडी थांबवली आणि त्या मुलीला माझ्याकडे जो ब्रेडचा तुकडा होता मोठासा तो दिला. आणि काही अंतर पुढे गेल्यावर तो म्हणाला, मी पाठी जेव्हा वळून पाहिलं तेव्हा दिसलं की तिच्याबरोबर एक मरतुकडा कुत्रा पण होता आणि तिने अर्धा पाव स्वतः खात होती आणि अर्धा पाव त्या कुत्र्याला दिला होता. तो म्हणतो की त्या दिवसापासून माझा जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला की खरा त्याग कशात आहे, स्वतःकडे असलं आणि दुसऱ्याला देण्यापेक्षा स्वतःकडे जेव्हा कमी आहे परंतु त्यात देखील दुसऱ्याचं कल्याण करण्याची जी वृत्ती असते ती आतूनच असावी लागते. ती अशी माझा स्वार्थ पाहण्यासाठी मला दुसऱ्याचं कल्याण करायला हवं किंवा स्वार्थ आणि परार्थ एक आहे अशा प्रकारे सिद्धांतावर ती वृत्ती हृदयामध्ये येत नाही. तो लेखक म्हणतो की भारतामध्ये अशा प्रकारे वागताना मला बरीच लोकं दिसली, कारण भारतीय अध्यात्मशास्त्राचं हे मूळ आहे की आपण स्वतःच्या कल्याणापेक्षा दुसऱ्याच्या कल्याणाला अधिक महत्त्व देतो. चौथा जो आधिभौतिकवाद्यांचा पंथ आहे, पुष्कळांचं पुष्कळ सुख तो पाहतो. एका मनुष्याच्या सुखाकडे न पाहता नैतिकतेचा निर्णय करायचा झाला तर पूर्ण मनुष्य जातीच्या सुखाकडे पाहायला हवं असं यांचं म्हणणं आहे. लोकमान्य इथे म्हणतात की हा देखील बाह्य दृष्टिकोन आहे, कारण एखाद्या ठिकाणी जर घुबडांची संख्या अधिक असेल आणि घुबडाला अंधारात राहणं आवडतं म्हणून मग बाकीच्या लोकांनी देखील अंधारातच राहायचं का? कायदा करताना पुष्कळांची सोय पाहिली जाते, तिथे अंतस्थ हेतू बघितला जात नाही. परंतु नीतिमत्तेचा जेव्हा निर्णय केला जातो तेव्हा बुद्धी किंवा हेतू हा महत्त्वाचा मानलेला आहे. आणि म्हणूनच bhagwadgeeta मध्ये दुसऱ्या अध्यायात म्हटलेलं आहे की कर्मापेक्षा बुद्धी श्रेष्ठ आहे. लोकमान्य म्हणतात कधीकधी जर पुष्कळांप्रमाणे जर विचार करायला गेलं तर सामान्य माणसांना त्यांच्या बुद्धिमत्तेप्रमाणे एखादी गोष्ट सुखाची वाटत असेल, परंतु दूरदृष्टीच्या पुरुषाला त्यामधले तोटे दिसू शकतात. सॉक्रेटिस व येशू ख्रिस्त यांचं उदाहरण लोकमान्यांनी दिलेलं आहे की त्यावेळेला बहुसंख्य जनतेला जे काही त्यांचं तत्त्वज्ञान होतं ते पटत नव्हतं, मुठभर लोकांना ते मान्य होतं आणि म्हणून त्यावेळेला त्यांना अगदी देहदंडापर्यंतची शिक्षा दिलेली आहे. परंतु कालांतराने हे तत्त्वज्ञानच योग्य होतं हे समाजाच्या लक्षात आलं आणि आज त्या तत्त्वज्ञानाला आपण महत्त्व देतो. तसंच पांडवांचं सैन्य 7 अक्षौहिणी होतं तर कौरवांचं सैन्य 11 अक्षौहिणी होतं. जर पुष्कळांचे पुष्कळ सुख बघायचं झालं तर मग अधिक लोकांना सुख मिळेल म्हणून कौरवांचा पक्ष योग्य म्हणू शकतो का आपण? या बाबतीत एक उदाहरण लोकमान्यांनी दिलेलं आहे. अमेरिकेमधील एका मोठ्या शहरामध्ये ट्रामवे करायची होती आणि त्यामधून पुष्कळ लोकांचं कल्याण होणार होतं, कारण ट्राम झाली की त्या शहरामधील लोकांना सोयीचं होणार होतं. परंतु त्या कामाला काही सरकारी बाबींमुळे वेळ लागत होता परवानगी मिळण्यासाठी. यामुळे त्या ट्रामवेच्या व्यवस्थापकाने त्या सरकारी अधिकाऱ्यांना लाच दिली आणि त्यामुळे ती ट्रामवे लगेच झाली. यामुळे पुष्कळांना पुष्कळ सुख मिळालं. परंतु जेव्हा त्यांनी लाच दिली ही गोष्ट उघडकीला आली तेव्हा त्याच्यावर फौजदारी खटला भरण्यात आला आणि त्या ज्युरीने एकत्र होऊन दोनदा निर्णय करावा लागला त्यांना या गोष्टीचा. परंतु दुसऱ्यांदा त्यांनी हाच निर्णय घेतला की जरी ह्या गोष्टीमुळे पुष्कळांना सुख मिळालं तरी देखील लाच देणं ही गोष्ट त्यामुळे योग्य होत नाही आणि त्यामुळे नाहीतर समाजात अशी विचारसरणी पसरेल की लाच देऊन आपण कुठलीही गोष्ट करू शकतो, तर यामुळे त्याला शिक्षा देणं भाग होतं आणि त्याप्रमाणे त्याला शिक्षा दिली गेली. तर अशा प्रकारे अंतस्थ हेतू हा कुठेही बघणं महत्त्वाचं असतं समाजाच्या कल्याणासाठी. बाह्य गोष्टींपेक्षा हेतू स्वच्छ हवा हे सांगताना सुदाम्याच्या पोह्यांचं उदाहरण लोकमान्यांनी दिलेलं आहे की हे बाह्य कर्म जर बघायला गेलं तर एक पुरचुंडी पोहे फक्त श्रीकृष्णाला सुदाम्याने दिले, परंतु त्याच्या ज्या भावना आहेत की माझ्या मित्राकडे मी कितीतरी वर्षांनी जातो आहे आणि त्याला प्रेमाची काहीतरी भेट देणं आवश्यक आहे, ह्या ज्या भावनेमुळे त्या पोह्याची किंमत जी आहे ती हजारो लोकांना केलेल्या अन्नदानापेक्षा फार मोठी ठरते आणि हे आपलं अध्यात्मशास्त्र मानतं. लोकमान्य म्हणतात की भारतीय अध्यात्मशास्त्र म्हणतं की जी व्यक्ती साधू आहे ती नेहमी जगाच्या कल्याणाचा विचार करते. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती उपकारे. जे कोणी थोर संत आत्तापर्यंत झाले त्यांनी नेहमी जगाच्या कल्याणाचाच विचार केलेला आहे.
परंतु ह्याचा अर्थ जी व्यक्ती जगाचं कल्याण करत आहे ती साधूच असेल असं म्हणता येत नाही, कारण ते बाह्य कर्म आहे, अंतस्थ हेतू आपल्याला माहीत नाही. जरी एखादी व्यक्ती भगवे कपडे घालून जगाचं कल्याण करत आहे असं दर्शवित आहे, दानधर्म करीत आहे, परंतु त्यांचा अंतस्थ हेतू कळल्याशिवाय त्यांना साधू असं आपल्याला म्हणता येणार नाही. अंतस्थ हेतू हा अधिक महत्त्वाचा नीतिशास्त्राच्या दृष्टीने भारतीय अध्यात्मशास्त्राने मानलेला आहे. याचकरता कायद्यामध्ये जेव्हा अजाणपणे एखाद्याच्या हातून अपराध घडला जातो तेव्हा त्याला अपराधी म्हटलं जात नाही किंवा शिक्षेमध्ये त्याच्या थोडी सौम्यता ठेवली जाते. अशाच प्रकारचं उदाहरण दशरथ महाराजांचं आहे की त्यांच्याकडून जे शिकारीला गेले असतात आणि तळ्याच्या काठी झाडाच्या आड राहिलेले असतात की पहाटेच्या वेळी तळ्यामध्ये पाणी पिण्यासाठी जनावरं येतील आणि मी शिकार करेन, आणि त्याच वेळेला नेमका श्रावणबाळ त्या जंगलामधून जात असतो. त्या ठिकाणी कोणी मनुष्य इतक्या पहाटे येईल अशी कल्पना देखील त्यांना नसते. आणि जेव्हा तो पाण्याचा आवाज येतो आणि ते बाण चालवतात आणि त्यामध्ये श्रावणबाळाचा मृत्यू होतो, तर या ठिकाणी त्यांच्या मनाची जी शुद्धता आहे तिला महत्त्व दिलं गेल्यामुळे दशरथ महाराजांना अपराधी म्हणून म्हटलं जात नाही. लोकमान्य म्हणतात की जर्मन तत्त्वज्ञानी कांट, ह्यूम, ग्रीन यांनी हे मानलेलं आहे की कोणत्याही बाह्य कर्मापेक्षा त्या कर्त्याच्या बुद्धीला महत्त्व देणं आवश्यक आहे. परंतु मिल हा तत्त्वज्ञानी म्हणतो की जेव्हा दोन्ही बाह्यकर्म एकसारखी असतील तर मग कर्त्याच्या बुद्धी किंवा हेतू पाहण्याची गरज नाही आहे. तर या बाबतीत लोकमान्य म्हणतात की भारतीय अध्यात्मशास्त्राला हे मत मान्य नाही आहे. bhagwadgeeta मध्ये हे म्हटलेलं आहे की दोन मनुष्यांनी जर एकाच प्रकारचं दान दिलं तर कर्त्याच्या हेतूवर त्या दानाची योग्यता तामस आहे, राजस आहे की सात्विक आहे हे ठरेल. जर ते कर्तव्य बुद्धीने दिलेलं असेल, तिथे मीपणा नसेल तर ते सात्विक दान म्हणता येईल. जर स्वतःची प्रौढी मिरवण्याकरता ते दिलेलं असेल तर तीच रक्कम दिलेली असून त्याच कार्याला ते राजस दान होईल. आणि जर त्या कोणताही विचार न करता चुकीच्या व्यक्तीला ते दान दिलं गेलं असेल तर आणि त्यातून काहीतरी पुढे अहित समाजाचं होणार असेल तर ते दान हे तामस दान म्हणण्यात येईल. तर अशा प्रकारे एखादी गोष्ट बाह्यकर्म अगदी सारखं दिसत असताना देखील त्याच्या अंतस्थ हेतूवर त्याच्यामध्ये नीतिमत्तेमध्ये अशा प्रकारचा फरक येऊ शकतो. लोकमान्यांनी म्हटलं आहे की परोपकार ह्या गोष्टीच्या बरोबरच पुराणांमध्ये दया, क्षमा, नीतिमत्ता दूरदृष्टी, तर्क, शौर्य, इंद्रिय निग्रह या इत्यादी गुणांना देखील फार महत्त्व दिलेलं आहे. परोपकारा इतकंच महत्त्व दिलेलं आहे आणि परोपकाराबरोबर हे सर्व गुण मिळून याला एकंदर माणुसकी असं नाव दिलेलं आहे. आणि कुठल्याही गोष्टीचा नीतिदृष्ट्या विचार करताना फक्त परोपकारावर अवलंबून न राहता माणुसकीच्या दृष्टीने त्याचा विचार करावा लागतो. परंतु हे तत्व देखील जरी योग्य आहे तरी देखील हे कुठेतरी बाह्य दृष्टीने विचार आहे. नीतिमत्तेचा निर्णय करण्यासाठी हे तत्व देखील कुठेतरी कमी पडतं. आधिभौतिक पंथाच्या व्यक्तींना देखील हे मान्य आहे की शारीरिक सुखापेक्षा मानसिक सुखाची योग्यता अधिक आहे. लोकमान्यांनी यात उदाहरण दिलं आहे की एखाद्या व्यक्तीला जर आपण विचारलं की तुला बाह्य सुख सर्व देतो, खाणं पिणं चैन आराम, पण त्यासाठी तू पशु होशील का, तर कुठलीही व्यक्ती हे पशु होणं निवडणार नाही. याचाच अर्थ प्रत्येक मनुष्याच्या सुखाचा परमोच्च बिंदू हा आधिभौतिक असू शकत नाही, तर मानसिक शांती हा तो परमोच्च बिंदू आहे. इंद्रिय सुख किंवा बाह्य सुख ही अनित्य आहेत, त्यांच्या पायावर नीतिशास्त्राच्या शाश्वत सुखाची इमारत उभी राहू शकणार नाही. गीता रहस्यमध्ये आध्यात्मिक दृष्टिकोन स्पष्ट करण्यासाठी लोकमान्यांनी नचिकेत आणि यम याचा संवाद कठोपनिषदामध्ये दिलेला आहे. यामध्ये यम नचिकेताला सर्व ऐहिक सुख देत असतो, परंतु ती नाकारून नचिकेत हा आत्मविद्या यमाकडे मागतो. आणि लोकमान्य म्हणतात की श्रेय आणि प्रेय, प्रेय म्हणजे इंद्रिय सुख तर श्रेय म्हणजे शाश्वत सुख. तर यामध्ये जो मंदबुद्धी मनुष्य असतो तो इंद्रिय सुखांची निवड करेल, तर जो शहाणा मनुष्य आहे तो नेहमी श्रेयाची म्हणजेच शाश्वत सुखाची निवड करेल. यामध्ये याज्ञवल्क्य आणि मैत्रेयी यांचा बृहदारण्यकोपनिषदामधील संवाद लोकमान्यांनी दिलेला आहे. मैत्रेयी याज्ञवल्क्यांना प्रश्न विचारते की अमृततत्व म्हणजे आत्मसुखाची प्राप्ती मला कशा प्रकारे होईल? तर त्यावेळेला याज्ञवल्क्य तिला सांगतात की मैत्रेयी, या जगात मनुष्य पती, पत्नी, पुत्र, घर, दार, संपत्ती या सर्वावर प्रेम का करतो? कारण हे सर्व प्रेम जे आहे ते आत्ममूलक आहे, त्याच्या आत्म्याला ते आवडतं म्हणून तो त्या प्रत्येक गोष्टीवर प्रेम करतो. आणि यासाठी सर्वप्रथम तू आत्म्याला जाण, आत्म्यावर मनन आणि ध्यान कर. जेव्हा आत्मा जाणू लागशील तेव्हा तुला यामधला भेद कळेल की खरं सुख हे कशात आहे, अमृततत्व हे कशात आहे. लोकमान्य म्हणतात की जेव्हा आपला आत्म्याचा मूळ स्वभाव आपल्याला कळायला लागतो, आत्मतत्वाचं ज्ञान होतं, तेव्हा स्वार्थ आणि परार्थ, माझं सुख आणि दुसऱ्याचं सुख असा भेद उरत नाही आणि त्यामुळे आपल्या कर्तव्याला जास्त महत्त्व दिलं जातं. या नीतितत्वाचा निर्णय ज्या सूक्ष्म कारणांद्वारे केला जातो ती आध्यात्मिक शास्त्राद्वारे आपल्याला कळतात आणि याचमुळे जेव्हा रामचंद्रांचं आयुष्य आपण बघतो, माझी मुलं, माझी पत्नी यांच्यापेक्षा त्यांनी आपल्या कर्तव्याला महत्त्व दिलेलं आहे, राजधर्माला महत्त्व दिलेलं आहे. श्रीराम असं करू शकले कारण त्यांनी आत्मज्ञान प्राप्त केलेलं होतं. योग वशिष्ठमध्ये जो काही उपदेश वशिष्ठ ऋषींनी श्रीरामांना केलेला आहे त्यावरून हे आपल्या लक्षात येतं. भारतीय अध्यात्मशास्त्राने नेहमी स्वतःच्या हितापेक्षा दुसऱ्यांचं हित करण्याला महत्त्व दिलेलं आहे. पन्नादाई हिची कथा जर आपण बघितली, महाराणा प्रतापांचे वडील उदयसिंह हे लहान असताना जेव्हा शत्रू त्यांच्या महालावर आक्रमण करतो आणि त्यांना मारण्याचा त्यांचा बेत असतो, तेव्हा उदयसिंहांची जी दाई असते पन्ना म्हणून, ती आपल्या स्वतःच्या मुलाला तिथे ठेवते आणि उदयसिंहांचा प्राण वाचवते. कारण राजाचा पुत्र वाचला तर तो उद्या पूर्ण राज्याचं कल्याण करणार आहे. ही जी भावना आहे ती अध्यात्मशास्त्राप्रमाणे आहे, ज्यामध्ये स्वार्थ आणि परार्थ या गोष्टी वेगवेगळ्या पाहिलेल्या नाही आहेत, तर कर्तव्य बुद्धीला जास्त महत्त्व दिलेलं आहे. यावरून कर्तव्यदृष्टी ही भारतीय अध्यात्मशास्त्राने किती महत्त्वाची मानलेली आहे हे लक्षात येतं की माझं तुझं हा भेद नाही आहे, तर मला त्या वेळेला काय योग्य काम करायचं आहे, कुठला योग्य मार्ग निवडायचा आहे. तर या दृष्टीने लोकमान्य सांगतात की आधिभौतिक पंथ जो आहे तो बाह्य दृष्टीने विचार करतो प्रत्येक गोष्टीचा आणि त्यामुळे तो कुठेतरी अपूर्ण राहतो. असं नाही की त्यांच्यामध्ये प्रगल्भता नाही, त्यांनी देखील अनेक गोष्टी फार चांगल्या सांगितलेल्या आहेत, पण जेव्हा खरा नीतिमत्तेचा निर्णय आपल्याला करायचा असतो, आत्म्याला खरं शाश्वत सुख जेव्हा ओळखायचं असतं, तेव्हा कुठेतरी या भेदाच्या पुढे आपल्याला जावं लागतं आणि एकरूपतेकडे यावं लागतं, जगाची एकरूपता जाणावी लागते आणि त्यातूनच खरं नीतिशास्त्र काय आहे, खरी नीतिमूल्य काय आहेत, खरं कशा प्रकारे वागायला हवं याचं ज्ञान आपल्याला अध्यात्मशास्त्रातून मिळतं. शेवटी लोकमान्यांनी व्यासानी महाभारतात केलेला उपदेश सांगितला आहे, सुखदुःखे ही अनित्य आहेत, धर्म नित्य आहे, त्यामुळे धर्म सोडू नये असं व्यास महाभारतात म्हणतात. आणि हा धर्म म्हणजे हिंदू, मुसलमान, बौद्ध, जैन, पारसी असा कुठलाही म्हटलेला नाही आहे, तर धर्म म्हणजे तुमचं आचरण असं म्हटलेलं आहे. आचरण हे नेहमी कर्तव्य पालन करणार असेल तर ते नीतियुक्त आहे. तर इथपर्यंत लोकमान्यांनी आधिभौतिक सुखवादाविषयी जे काही सांगितलेलं आहे आणि अध्यात्मशास्त्र त्याच्याही पुढे सूक्ष्म रीतीने या गोष्टींकडे कोणत्या दृष्टिकोनाने पाहते हे देखील आपल्याला या प्रकरणातून लोकमान्यांनी समजावलेलं आहे. या पुढच्या प्रकरणात आपण ह्या सुखदुःख जी म्हटली आहेत त्यांचं खरं स्वरूप पाहणार आहोत. धन्यवाद.